नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात रक्त तपासणी शिबीर. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त मरणोत्तर नेत्रदान बरोबर आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे स्वरूपसिंग हिरा नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय आणि उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी रक्त तपासणी शिबिराचे आयोजन महाविद्यालयात करण्यात आले. सर्व प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करणे, त्यांच्या आरोग्याची योग्य तपासणी करणे या उद्देशाने हे शिबिर आयोजित केले. या शिबिरासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र वावडी येथील प्रयोगशाळा तंत्रज्ञ डॉक्टर हरिश्चंद्र सूर्यवंशी यांनी रक्त तपासणी करून घेतली. विद्यार्थिनींच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी हे किती महत्त्वपूर्ण आहे, मान्यवरांनी मार्गदर्शन केले. शिबिरात 55 राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. शिबिरात प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी मुख्यतः रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी, व्हिटॅमिन डी चाचणी आणि अन्य रक्तविकारांची तपासणी आपल्या आयुष्यात निरोगी राहण्यासाठी महत्त्वाची असते असे प्रतिपादन केले. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य संजय अहिरे, डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर गौरी पाटील, प्राध्यापक फिलिप गावित उपस्थित होते. शिबिरात कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे, जिल्हा समन्वयक डॉक्टर विजय पाटील, विभागीय समन्वयक डॉक्टर अमोल भुयार यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी तर आभार फिलिप गावित यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बीएड महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांनी प्रयत्न केले.